तुझं लग्न आणि तुम्हाला माझा एक हिच्याबद्दलचा एक किस्सा पण सांगायचा.
येस.
सांगणार सांगणार.
कुठला?
तर तुझं लग्न आणि मुळात सावनीला खूप मनापासून लग्न करायचं होतं. सावनी अशी होती की मला लग्न करायचं आणि आम्ही एका ट्रिपला एकत्र होतो. मग त्या ट्रिपहून आम्ही एकत्र आलो. मग आम्ही एकदा शॉपिंगला गेलो होतो आणि सावनी तू मला सांगितलं होतंस, मला ना माझ्या एका मित्रासाठी मग घ्यायचा आहे. I still remember.
तू होतीस माझ्याबरोबर तेव्हा.
आपण अंधेरीला ब्युटिफुल मध्ये होतो. माझा एक डॉक्टर मित्र आहे, मग त्याच्यासाठी मग घ्यायचा आणि आम्ही खूप एकत्र शॉपिंग केलंय.
तो जस्ट MD झाला होता.
करेक्ट. आणि आपण त्याच्यासाठी मग घेतला होता आणि नंतर
ओ, पण तो तेव्हा खरंच माझा फक्त मित्र होता म्हणजे.
हा मग नंतर कळलं हा मग दिलेलाच तो आहे.
तोय हा, मग काय झालं?
सावनी प्लीज, तर आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला ऐकायचं आहे तुझ्या नवऱ्याबद्दल.
<laughs> हो, तर आता कळलंच आहे की तो डॉक्टर आहे, डॉक्टर आशिष धांडे असं त्याचं नाव आहे आणि तो MD pathologist आहे. आणि अर्थात हे खूप गुपित होतं. गुपित म्हणण्यापेक्षा आम्हालाच माहीत नव्हतं की आमचं आयुष्यात पुढे लग्न होईल, कारण आम्ही बरेच वर्ष फ्रेंड्स होतो. प्रियांका बर्वेच्या लग्नात आम्ही भेटलो. तो सारंगचा मित्र आणि मी प्रियांकाची मैत्रीण म्हणून आम्ही भेटलो. आणि मी मुंबईत होते, पुण्यात जाता कधी जायचे तेव्हा त्याला भेटायचे आणि अशी आमची ओळख झाली, चांगली मैत्री झाली. मग नंतर तू म्हणलीस तसं मला मनापासनं लग्न करायचं होतं, अशी जेव्हा फेज आली, कारण त्याच्या आधी नव्हती ती फेज, तर मला असं वाटलं की मग एका अननोन व्यक्तीला जाऊन त्याच्याशी बोलण्यापेक्षा नोन जी आपली व्यक्ती आहे तिला एकदा विचारावं. म्हणजे अर्थात हे त्याच्याही मनात तेव्हाच आलं. सो आम्ही एकाच वेळेस एकमेकांजवळ ही गोष्ट बोलून दाखवली की आपण एकदा बोलून बघूयात लग्न ह्याविषयी, की आपले व्ह्यूज मॅच होतात का. मग ते इतकं ऑर्गॅनिक आणि अरेंज मॅरेज सारखं घडलं पुढे की ते आम्ही त्याला फ्रेंडशिप मॅरेज म्हणतो खरं तर, कारण आम्ही एकमेकांसाठी मित्र होतो आणि नवरा बायको झालो. त्याच्यामधली स्टेज आम्ही अनुभवलीच नव्हती. सो अगदी इतकं फास्ट झालं हे की आम्ही 6 जानेवारीला कोइन्सिडेंटली रहमान सर आणि त्याचा वाढदिवस एका दिवशी असतो. सो ते एक अजून एक वन ऑफ the reason होतं मी त्याच्या प्रेमात पडण्याचं जास्ती, की अरे हा बघा ही डेस्टिनी काय आहे आपली वगैरे. <laughs> तर 6 जानेवारीला त्यांनी मला प्रपोज केलं लग्नासाठी. आणि त्याच्या आधी आमचा दोनदा भेटी झाल्या होत्या लग्न ह्याविषयी. आणि मग तेव्हा त्यांनी खूप जास्ती मला प्रश्न विचारले होते की मग तू कुठे राहणार, मग तू मुंबईत राहणार का, मग पुण्यात राहणार का, मग असं सगळं आमचं चर्चा झाल्यानंतर मला ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की हा नंतर मला प्रपोज करेल. तर 6 जानेवारीला त्यांनी मला प्रपोज केलं. मार्चमध्ये आमची एंगेजमेंट झाली आणि मेमध्ये लग्न झालं. इतक्या फास्ट ते सगळं घडलं. पण तो माझा, मी म्हणलं तर खूप जवळचा मित्र आहे आणि म्हणून आमचं टचवूड इतकं छान हे नातं फुलत गेलं पुढे. आणि माझ्या करिअरला त्याचा ट्रिमेंडस सपोर्ट आहे, त्याचा आणि त्याच्या कुटुंबाचा. सो त्यामुळे मी इतकं छान काम करू शकते. लग्नानंतर इनफॅक्ट मी जास्ती काम केलं आणि शार्वीनंतर त्याहून जास्ती. <laughs>